तर अ, नमस्कार मित्रांनो, तुमचा भाऊ Aatesh Vlog Officialमध्ये तुमचं सर स्वागत आहे. आपण नवीन एक आज व्हिडिओत आलो आहे आणि तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, म्हणजे पुण्यातील पाच मानाचे गणपतीचे दर्शन होणार आहेत तुम्हाला. तर असंच कंटिन्यू राहत राहा. सांग वैभव. शंभर टक्के कंटिन्यू ब्लॉगमध्ये ब्लॉग.
तर मित्रांनो, आपण बघू शकता हा आहे मानाचा पहिला गणपती, हा म्हणजेच कसबा गणपती. तर पुण्यामधील हा प्रथम दर्शन मानाचा गणपती. त्याचप्रकारे हा तांबडी जोगेश्वरी आहे, हा मानाचा दुसरा गणपती आहे. तर तुम्ही याचे दर्शन घेऊ शकता आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी सजावट आहे. तर हा ह्या मानाचा तिसरा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम, आणि इथे पण मस्त सजावट केली होती आणि देखावा पण खूप छान होता. त्याचप्रकारे आता तुम्हाला दाखवतो मानाचा चौथा गणपती म्हणजेच तो तुळशीबाग. तर हे बघू शकता तुम्ही तुळशीबागाचा मानाचा चौथा गणपती, त्यांनी पण खूप अशी सुंदर मस्त सजावट केली होती. तर हा आहे मानाचा पाचवा गणपती म्हणजेच केसरीवाडा, की टिळकांचा गणपती मानला जातो यांना, जे टिळकांनी बसवला होता तो मानाचा पाचवा गणपती. त्याचप्रकारे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे मूर्ती आहे आणि त्यांची सजावट पण बघा. केशरीवाड्यामध्येच ही मूर्ती असते आणि ते केशरीवाड्यामध्ये बसवतात, तर तुम्ही बघू शकता. आणि मूर्तीच्या पाठीमागे आपले लोकमान्य टिळक यांची प्रतिकृती आहे, तर ते तुम्ही बघू शकता. त्याचप्रकारे आता तुम्हाला मी दाखवतो दगडूशेठ हलवाईचे दर्शन. तर हे आपले आहे पुण्यामधील सुप्रसिद्ध गणपती मंदिर, ते म्हणजे दगडूशेठ हलवाईचे हे मंदिर आहे. आणि त्याच्यासमोरच मूर्ती समोर असल्या समोर असते दरवर्षी. तर तिथले तुम्ही डेकोरेशन बघू शकता, शिवलिंग केलेलं आहे, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि गर्दी तर तुम्ही बघू शकताच. आणि तिथे आगमन सोहळा पण होता दुसरा चालू, त्यामुळे तिथे समोर साऊंड असल्यामुळे त्यांनी मस्त असं श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे सॉन्ग लावलं होतं. आणि जसं मी मंदिरात एंट्री केली आणि जसे मला दगडूशेठचे दर्शन झाले, डोळे पाण्या पाणवले आणि काय म्हणतात तिथून निघूच वाटत नव्हतं. तर हा आपला आहे पुनीत बालन यांचा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी, याचे पण आपण दर्शन करूया आणि तुम्हाला पण त्यांचं दर्शन देतो आणि तुम्हाला दाखवतो त्यांचा देखावा कसा आहे आणि कशा प्रकारे त्यांनी सजावट केली आहे. हे बघा माझे सगळे मित्रमंडळी, आणि गर्दी खूप असल्यामुळे सगळे एकत्रच होतो. आणि आता तुम्हाला दाखवतो दर्शन आणि पूर्ण सजावट बघा, गर्दी तर खूप आहे. भाऊसाहेब रंगारी बघू शकता तुम्ही मूर्ती कशा प्रकारे आहे. आणि त्याच प्रकारे आता बघा आमची मज्जा चालू आहे.
त्याचप्रकारे अशा वेगवेगळे असे रंगीत केले होते आणि खूप मस्त सजावट होती. पुणे तिथे काय होणे अशा प्रकारे हे बघा शंकर पार्वती आणि गणेशजी. तर इथे एक अजून एक आगमन सोहळा चालू होता आणि गर्दी खूप होती. तो आगमन सोहळा आपण बघूया. वाटतच आम्हाला दगडूशेठला जाता जाता एक आगमन सोहळा भेटला, त्यामुळे आम्ही तिथंच थांबलो. आणि प्रत्येक ढोल ताशा पथकवाल्यांनी आपल्या चेहऱ्यावरती गणेशजी लावले होते, त्यामध्ये खूप सुंदर दिसत होते. आणि आता तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा रीती प्रकारे बाप्पांचं आगमन होतंय आणि किती अशी मस्त सजावट लाईटमध्ये आणि सुंदर प्रकारे आहे, त्यामुळे बाप्पा पण किती सुंदर दिसतात. तर त्याच प्रकारे आहे एक स्त्री ढोल ताशावादक पथक, ह्यामध्ये सगळ्या स्त्री आहेत आणि त्यांचा संदेश खूप मस्त होता सगळ्यांना पोहोचवण्यासाठी. सगळ्या स्त्री असल्यामुळे त्यांनी प्रत्येकाने संदेश खूप छान दिला आणि ते आपल्याला त्यांच्या संदेशातून शिकायला हवं आणि शिकलंच पाहिजे. ते तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते संदेश देत होत्या. प्रत्येक मुलगी ही आपली बहीण असते तेव्हा आपण तिच्या साथ देतो, तशाच प्रकारे सगळे आपल्या बहिणीच आहेत, त्या प्रकारे चाला आणि स्त्रियांचा आदर करायला शिका. हे खूप छानरित्या त्यांनी दाखवले आणि ते तुम्ही बघू शकता. मला तर खूप आवडलं आणि तुम्ही प्रयत्न करा सगळ्यांसाठी.
तर मित्रांनो, सगळे गणपती आता बघून झालेत आणि मानाचे पण पाच गणपतीचं दर्शन झाले, दगडूशेठचं पण मस्त दर्शन झाले.
आणि हे बघू शकता अजून एक आपल्याला बाप्पांचं आगमन झालेलं आहे.
आणि आता तुम्ही कंटिन्यू करा आणि पूर्ण ब्लॉग पहा आणि आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर किती मस्त असे इथं पण एक डी जे शो चालू होता, पण सगळ्यांनी शांत ह्याच्यात साजरा केला.